पाय बरं माय माय नंदीसाठी माय मोठं मन दुखून राहिलं बापा. माई ननद गंगा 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 करूनच राहिली आणि गंगाबाई दोन दिवस झाले तिला इथे राहून, पण आवाज द्यायला आली बापा अजून. माय बोललं मन दुखून राहिलं माय ननदबाई तुमच्यासाठी मायवाला. कशी हो बाबा गंगा, अहो माय मन नाही ठेवलं माय, नंदीचं मन तरी ठेव बापा. जाऊ द्या ना कमला वहिनी, कशाला रडता एवढं, राहू द्या राहू द्या, ज्याचं पाप तर भोगत बसन, तुम्ही एवढ्या रडू नका. नाही बोलावलं तर नाही बोलावलं, तुम्ही आहे ना मला म- मायेची ममता लावायला. आ तुम्ही तर माझं किती छान लक्ष ठेवता माझ्यावर. आ नका रडू, माझं मन कोणी जपो नाही जपो, तुम्ही जपता ना तेच माझ्यासाठी खूप आहे. माय बरोबर आहे बाबा कमला, तू येवाला नंदीची जात होय व तिनं बोलवायला पाहिजे, तिचा नवरा आहे व तिच्यासोबत. आ नाही कमसे कम भवाना तरी आले पाहिजे ते बिचारे. आ का बहीण आपली आली आहे बा, तिथं आली आहे म्हणते आपली बहीण, तर जाऊ दे बा, तिची भेट गोट घेऊ दे. का काही का काही नाही ना माय, गंगाचा नवरा आहे तसंच आहे ना बापा. काय बापा देवारामा, कायलेच रे देवा असं करतोस तरी कोणासोबत. अहो काही नाही माय, काही कोणाचं नाही राहिलं बापा. हो आपले हे दोन शब्द प्रेमाचे राहिले बापा, आपले तुपले हे रिश्तेदार काही कामात नाही पडत हो बापा. रिश्तेदार कानी बातच तोंड दाखवते, तोंड दाखवाले. आपले आजूबाजूचे आपल्या आपण तिघी चौघी मैत्रिणी कशा एकजुटीनं तशा मैत्रिणी पाहिजे, तशा मैत्रिणी तरी टिकन बापा, पण हे रिश्तेदार नाही टिकत माय, रिश्तेदार टिकाले. पण माय नंदीचं मन हो बापा, माय नंदीचं मन कुठं असन व देवारामा रघुनंदना. कुठंच नाही कमला वहिनी, माय मन जाग्यावरच आहे, काही टेन्शन नका घेऊ ना तुम्ही. हा काही टेन्शन नका घेऊ तुम्ही, माय मन जाग्यावरच आहे. कधी येते काय माहित माय हे ननद बाई, हिची वाटच पाहून राहिली माय दिवसभरापासून. हे येते का मला बोलवायला जायला लागून काही समजायला नाही होऊन राहिलं माय. आता हिला समजायला नाही पाहिजे का बा, आपल्या दोन्ही भावाचे घर आहे इथं, आता आलो तर एकाच घर कायला भेट घ्यायचं, दोन्ही दोघांचंही घर भेट घ्यायचं. तिकडे तिचा भाऊही नाही आहे, तिने सरळ इकडे नाही यायला पाहिजे का, ती तिकडे कायला गेली काय माहित. तिला माहित आहे आपली भाऊजाई कशी आहे तर. आई काय झालं ग, अशी विचारत का बरं बसली आहे ग तू? काही नाही बाई, तुही आत्या आली आहे म्हणते कमला काकूच्या घरी, कमलाच्या घरी तुही आत्या आली आहे म्हणते. तर म्हटलं बाई हे आली कोण नाही बा आपल्या घरी, हा जसं बा इथं ते काका की काय ना त्याची भेट गिट घ्यायला आणि म्हटलं ते तर कायची माय तिकडे तिकडे ते बाबा नाही आहे तरी तिकडे भेटी भेट घ्यायला गेली नाही, इकडे ते काका आहे ते भेट घ्यायला नाही आली. म्हणून मी विचारच करून राहिली, मला बलवायला जा लागन का बा का टेन्शन स्वतःच्या पायानं, असा विचार करून राहिली मी. जाऊ दे ना माय आई, हे टेन्शन त्याला असायला पाहिजे ना का आपण बा एका गावात गेल्यावर आपलं तिकडे त्याचं काही असो आपल्याला दोन्ही घराची भेट घेणं आवश्यक आहे, तर त्यांना नाही समजायला पाहिजे का, त्यांनीच आले पाहिजे दोन्हीकडे. माय बाई गंगा किती वायकोची झोपली आहे हो मी, आ किती वायकोची झोपली आहे सांग बरं. अहो शांताबाई तू आपण राख्या घेऊन नाही आलो काय, बारा वाजतापासून झोपली आहे बाई तू, बारा वाजतापासून. हा आता पाच वाजले पाच. कशी माय गंगा उठवलं कोण नाही व, मानावर तिकडे बोंबलं ना पोरं एकरं वाट पाहतच ना, आई कुठे गेली आई कुठे गेली. घे व माय, आज रात्री माझ्या भाऊ येणार आहे, मी म्हटलं बासुंदी गिसुंदी घोट घोटून ठेवतो, तर इथं माई झोपच घोटून ठेवली मला. हेच तर मायले कालेले अग बापा, आणि काहून अशी विचारत बसली आहे तू? नाही म्या म्हटलं बाई थकली आहे तर झोपली आहे तर झोपू द्यावं म्हटलं. कुठं बापा दुपारची झोप म्हणजे बाई अद्दलच राहते, पण भल्ली भल्ल्या डुलक्या येते, भल्ल्या डुलक्या येते.
अब काही नाही वा शांता, अं, माई नन- ननद आली म्हणते ते भारसवाड्यावाली, ते ते आणि कमलाच्या घरी आली म्हणते. माया म्हणणं वय बा, ते बारा अकरा वाजतापासूनच कमलाच्या घरी आली म्हणते, तर आता पाच वाजून राहिले बा. तिने एक एका घराची भेट घेतली तर माझ्या घरी आली नाही पाहिजे का तिनं? पण ते माझ्या घरी आलीच नाही म्हणून विचारत पडली मी. राहासाठी आली असेल ना हो माय गंगा, ते आज नाही उद्या येईन त्या घरी, काय टेन्शन घेतो तू? नाही हो शांताबाई, तिची म्हणजे ते कधी राहत नसते ना, पण मला माहित आहे का नसत राहत बा, म्हणून म्हटलं बाई गेली गेली का काय, माझ्या घरी आली नाही म्हणून मी टेन्शन मध्येच आहे. आता तिकडे कसं यायचं भाऊ तिकडे आहे नाही तर जेलात आहे, तर तिकडे कशी काय भेट घ्यायला गेली बा? पहिले तर ह्या भावाची भेट घ्यायला पाहिजे ना ते ना, म्हणून म्हटलं जाऊ दे ना, काय लय लोड घेऊन येईल तू, ते त्याला समजायला पाहिजे. हा नाही हो शांताबाई, पण मला आवाज गिवाज द्यायला लागन का हो का ठेशन तिच्या पायानं का एक आवाज देऊन देऊ, आपलं कर्तव्य पार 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 पाडून टाकू का तिकडे, मग येऊ का नाही येऊ? बरं तू इच्छाच आहे ना, तू नको जाऊ, एक तर कोमलला पाठव नाही तर पोराला पाठव आवाज द्यायला. हा त्याला आवाज द्यायला पाठवून दे, म्हणजे कसं आहे नाही कमसे कम बा अं, ते तिकडे कामात असं म्हणून लेकराला आवाज द्यायला असं तिला वाटते, तर लेकराला पाठवून दे आवाज द्यायला, आणि तसंच तिलाच समजायला पाहिजे मला, आणि पाठवून दे लेकराले. तू मोठी आहे ना? हो हो, मोठी म्हणजे मा- माय लग्न झाल्यावर दोन तीन वर्षांनी लग्न झालं तिचं वालं, मग झालं तर कोमलले नको पाठवू, त्या पोराला पाठवून दे. बरं बरं. कोमल बाळा, रेवती कुठे गेली ग? ते दिसूनच नाही राहिली. आई रेवती ताई बाहेर गेली आहे तिच्या मैत्रिणीसोबत, ते म्हणे माझ्या मैत्रिणीला मी भेटून येतो म्हणे, तर ती गेली आहे. मी ते मला चल म्हणत होती, पण मी म्हटलं नाही, म्हटलं मी नाही येत म्हटलं, तर मग ती एकटीच गेली. एकटी म्हणजे तिच्या मैत्रिणी होत्या ना, तर म्हटलं जाऊ द्या म्हटलं यांना, म्हणून मी काही गेली नाही मग. बरं बरं, चाललं जा लागत होतो बाई. नाही शांता काकू, घरीच राहिली मी. असं. माझं छकुल छकुल माझं सोनूल सोनूल, माझं छकुल छकुल माझं कोमल, देवा कोमल व. अमाय अमाय, काऊन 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 कमला वहिनी तुम्ही अशा कोण करून राहिल्या? काय झालं बाबा तुम्हाला? आ काऊन अशा करू राहिल्या म्हटलं? कोमल काय कोमल इथं कुठं कोमल आहे? काऊन अशा करू राहिल्या तुम्ही? <laughs> कोमल <laughs> कोमल आ? कोमल नाही होय? आ? आ? मला वाटलं कोमलच आहे बाबा. अरे वहिनी तू कोमल गिमल नाही आहे, काऊन अशा करू राहिल्या तुम्ही? हा काऊन अशा करू राहिल्या म्हटलं? आ, मला वाटलं कोमलच आहे बाबा, मला काय माहित तुम्ही बाई म्हणून. आ, ननद बाई, मा कोमलला आणा माझ्याजवळ, मा कोमलचे हाल पाहण्याने होत बाबा बायको. कोमल वा ननद बाई, कोमल ननद बाई, कोमलला बलवाना वा बलवाना ननद बाई. अवा एका माईची पुकार ऐका बाबा कोणतरी, आत्म्यातून आ, आत्मसन्मानातून बोलावत आहे हो बाबा कोमल वा आ कोमल. नाही हो वहिनी, कोमल गिमल काही नाही आहे, पहिले तुम्ही आसू गिसू पुसा ते. हा तुम्ही असं चिं- चिंता नका करत जाऊ, जास्त टेन्शन घेतल्यामुळे नाही का तुमच्या ब्रेन मध्ये काही ना काही फरक पडेल बरं. हा असं पागलवान तुम्ही असं नका करत जाऊ, असं करायला. तुमची भाऊ गेले तेव्हापासून नाही काय मला एवढी चिंता लागली तुमच्या भावाची.
अन कोमलची एवढी चिंता लागली आहे का मी अन्न पाणीच नाही चालत मले, ना मी जेवत ना काही करत ना बोलत कोणासोबत, नुसतं मेंढाळ झाल्यासारखी. काय सांगू माय, नुसतं मला दौरीच पडते. कधी तुमचा भाऊ तर कधी तुमची कोमल, बस ते दोघंच जण दिसते हो बापा. मला तेच पाहिजे, तेच पाहिजे मले. ते जर भेटले ना तर मी लय सुखी होऊन जाईन. बाकी मला दोन टाइमचं जेवायलाही नाही भेटलं चालते. हो वहिनी, तुमचं सगळं बरोबर आहे, मला तुमचं सगळ्या भावना समजत आहे, पण तुम्ही एकदम अशा पण नका करत जाऊ ना. आज दादा दादाच्या चुकीमुळे गेला ना जैलामध्ये, आणि कोमलचं काय, तिला समजायला पाहिजे. हा, असं कसं ते वशीकरण केलं ते गंगानं, मला समजत नाही बाई. हो ना ननद बाई, आता मला पण वाटत नसेल का काही का माझ्याजवळ नवरा पाहिजे होता, माझी पोरगी पाहिजे होती, मला वाटत नसेल का काही? हा, एवढं हृदय भरून येते माझं, एवढं हृदय भरून येते की काय सांगू तुम्हाला. हो बरोबर आहे म्हणा तुमचं. मग सांगा बरं, नुसतं माझ्या टेन्शन मध्ये दिवस चालले हो ननदबाई. टेन्शन, पोरगी आहे अजून लग्नाची, तिचं लग्न कोणासोबत करावं विचार येते बापा. तिच्या लग्नाचं कशाला टेन्शन घेता, आहे ना आम्ही, आणखी शिकू द्या तिला दोन तीन वर्ष, नंतर मग बघूया. हो, तिची शिकायची इच्छा आहे बापा. नाही लग्न गिग्न नाही करत, पण एक विचार माणसाला नाही काय, माणूस राहिला तर माणसाची कमाई वेगळी राहते आणि बाईची कमाई वेगळी राहते, असं असते ते. पण आता काय करता काय करता सांगा. आज दादाला जैलातून सोडवून आणू का मी सांगा, आणू का सोडवून? अरे एवढे प्रयत्न केले मी, एवढे प्रयत्न केले मी म्हटलं बाई मी तुम्हाला एखादा करोड रुपये देतो म्हटलं, पण माझ्या नवऱ्याला सोडा म्हटलं. ते म्हणे याने एवढी बेकार अं, शिक्षा भेटली आहे म्हणे, काहीची सजा माफच होणं म्हणजे शिक्षा माफ होणं पॉसिबलच नाही आहे म्हणे, असे म्हणतो त्याचे. हो का? हो ना बापा ननदबाई, जाऊ द्या, बघते मी काय करायचं. तर तुम्ही एवढं टेन्शन नका घेत जाऊ बरं. स्वतःला तुम्ही खूप बिमार पाडून टाकाल, आजारी पडून जाल तुम्ही, अशी कामं नाही करायची. हा, तुम्ही मस्त शांत चित्ताने विचार करा, शांत चित्ताने राहा, सगळं बरोबर होते, देव सगळ्यांसोबत बरोबर करते, तुमचं सगळं चांगलं होईल, तर तुम्ही जास्त टेन्शन घ्यायचं नाही. हो ना बाई, घेत तर नाही, पण आता काय करता, घ्यायच लागते. अं, नाही घ्यायचं होय नाही, नाही घ्यायचं, मस्त खायचं, मस्त राहायचं. बरं बापा चला तुम्ही जेवण करा बरं, चला. हो हो चला तुम्ही करा. कसं काय काय म्हणते ननदबाई? हा तुम्हाला तर बा बलवाले यायला लागलं, स्वतःच्या पायांत आले नाही बा तुम्ही भावाच्या घरी. हो काय करता बापा, नाही काय करता म्हटलं, भावाले बहिणीची काही कदर नाही आहे, भाऊ एक फोन करून नाही पाहत, त्या भावाची कदर काय ठेवू मी, काय कदर ठेवू त्या भावाची? अमाय आमच्याकडे तुमचा नंबरच नाही बापा, नाही तर म्हणा नंबर असून फोन नाही करत तुम्ही, नसता आमचा नंबर मागा घ्या म्हटलं तर घेतला नाही, आणि तुमचाही दिला नाही बापा, आणि त्यात आमची गलती आहे का मग? कोणाच्या याच्यावरून फोन करा तुम्हीच सांगा. हो असं नाही का आपली एकच बहीण आहे बा, हा दोन तीन बहिणी आहे, पण या कशा ते तर चला बा तिला घ्यायला जाऊ द्या का काही. काय रे दादा तू का नुसतं बैलच झाला का रे, बैल व्हायले? हा वहिनी म्हणून तशीच करशील काय? हा काही बहिणीले स्वतःहून प्रेम लावशील काय लावशील म्हटलं.
कोण बाई, कोण बैल झालं?
कोण कोण म्हणजे तू तू करतं काय एखादा फोन नाही करतं काय म्हटलं? मला स्वतःच्या पायाने यायला लागलं आणि पाठवलं तर कोणाला पाठवलं? त्या पोराला पाठवलं तुला बलावाले, स्वतः नाही आला. हा का माझी बहीण आली बा जाऊ दे भेटीले का काही का काही. हा शेवटी मलेशिया लागलं. काय झालं मग ननदबाई आता? नाही काय झालं म्हटलं, भाऊ बहिणीच्या भेटीले किंवा बहीण भावाच्या भेटीले आलं तर काय झालं? रक्त तर एकच आहे ना, कोणाचं कोणासाठी मन दुखतच असते पण कोणी दाखवत नसते. तुम्ही ननदबाई अशा कशा बोलून राहिला, बैल झाला ना असं झालं, मोठा आहे ना तुमच्यापेक्षा भाऊ तो. हा थोडशा म्हणजे अशा पद्धतशीर बोला बा, हा म्हणजे दुसऱ्याला बेकार नाही वाटलं पाहिजे. आपलं कसं तोंडावर काम आहे, मागं काम नाही आहे. होऊन राहिली बैल म्हणजे काय होते हे तुम्ही पहिले जाणून घ्या, नंतर बोला.
हो वहिनी, तुम्ही नका सांगू मला कोणासोबत कसं बोलायचं तर मला समजते बरोबर. हा, आमचं पण तोंडावरच आहे, आमचं मागून वार नाही होत, आमचं पण तोंडावरच बोलणं असते. कधी आल्या मग? मी काय मगाशी अकरा वाजता आली. आणि हे आली ना आपली रेवती, कुठे गेली रेवती? अं, रेवती तिच्या मैत्रिणीच्या घरी गेली आहे आणि बंटी वावरात गेला. हाव काय, म्हणजे त्याला घ्यायला बरोबर गाडी पाठवली असन, अशी नाही का आपली एक साथी आहे बा, एक साथी आहे ते तर जाऊ द्या बा, तिसाठी गा- गाडी पाठवू द्या घ्यायला का काही का काही काहीच नाही ना बापा. हा काहीच नाही म्हटलं. पा ननदबाई, तुम्हाला सांगू काय, तुम्ही नेहमी नेहमी काही येत नाही ना, अक्षित बा ना अक्षित लावायला येता ना राखी बांधायला येता. आता निवयच्या दिवाळीला आणि तुम्ही तर कोण तुमच्यासाठी गाडी ना माळी पाठवणार आहे बाबा. तुम्ही जर अशा पद्धतशीरपणे नेहमी नेहमी येत राहिल्या असत्या, भेटगोट घेत राहिल्या असत्या तर आमचं एक कर्तव्य झालं असतं ते. तुम्ही आता दिवाळीच्या नवईच्या दिवाळीले आणि मग मला सांगता आम्हाला तुम्ही ना. हो गंगाबाई, तुमच्या मैत्रिणी कसे समजते तुम्हाला? आ तुम्ही ते घरातले बाहेर काढले ना, बाहेरचे घरात भरले, अर्धे जास्त तुमच्या घरात बाहेरचेच राहते. हो ना, बाहेरचे राहिले, बाहेरचे प्यारे झाले आणि रिश्तेदार सर्व वाईट करून टाकले. काय गंगा गंगाबाईनी असं असते काय? कोण कोण रिश्तेदार वाईट केले नाही, कोण रिश्तेदार वाईट केले म्हटलं तुम्ही ना, रिश्तेदारीपणात वाईट आणला सरा. कोण सांगितलं तुम्हाला कायचा वाईटपणा आणला मी ना? नाही सांगितलं कोण कोण बच्चल वाईट हे? आता कोणी सांगू, इकून तिकून माहीतच पडत असते नाही काय गंगाबाईनी? मी काय म्हणतो ननदबाई, ज्याच्या घरातलं नाही काय त्यालाच माहित राहते, जो इथं राहते ना त्याला पूर्ण हकीकत माहित राहते, काय आहे कसं आहे कसं नाही. तर कोणाच्या सांगल्यावर तुम्ही पाणी नका टाकत जाऊ, त्याच्याहून ते अभ्यास करत जा का हा माणूस बरोबर बोलताय का खोटं बोलताय. हा पहिले हा विचार करत जा, नंतर कोणाला तरी म्हणत जा. आता तुमच्या घरचं आम्हाला माहित आहे का तुम्ही चांगले आहे का वाईट आहे म्हणून? तुमच्या गावातल्या एखाद्या बाईनं सांगितलं मला का तुम्ही वाईट आहे, झाला का तुम्ही वाईट? मग मी झाला का म्हटलं? हो हो मी चांगलीच आहे, मी चांगलीच आहे, चांगलीच आहे मी. तर कोण म्हटलं बाबा वाईट तुम्हाला? नाही कोण म्हटलं म्हटलं र, ते जाऊ द्या, मला काहीच नाही, मला वावरातला अर्धा हिस्सा आणि घरातला अर्धा हिस्सा पाहिजे म्हणजे पाहिजे बस. अं, हिस्सा गिस्सा कसा देणार आहे तुम्हाला? म्हणजे काही बोलायचं म्हणून बोलायचं काय? हा म्हणजे तुमच्या कानात कोणतरी अशा काळ्या कुचकल्या आणि तुम्ही जसं म्हटलं तसंच मला म्हणाल तर होणार आहे का? मी का पागल आहे काय? तुम्हाला पहिलेच एवढा मोठा हिस्सा दिलेला आहे आणि तुम्ही काही घरच्या गरीब नाही आहे जे तुम्हाला मी अजून हिस्सा द्या. ठीक आहे बा, तुम्ही गरीब असते ना, पुरं घर दिलं असतं, अर्ध खायला दिलं असतं, पण तुम्ही घरच्या सुखी आहे आणि तुम्ही कोणाच्या सांगण्याहून तसं करत आहे, म्हणून मी तुम्हाला सांगतो की तुम्ही हिशाची गोष्टच नका काढू ननद बाई. बाबा मा- माय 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 बाबाचं घर वय, माय माय बाबाचं घरच आले, मी कधी कोणता हिस्सा मागू शकतो? पहिले तुम्ही विचार करून घ्या, तुम्हाला माय बाप मनाचा आहे का मा- मा- माय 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 मनाचा आहे, तुम्ही विचार करून घ्या. अं, ननदबाई चलता का? झालं असेल तर चला ना घरी, हा मस्त जेवण करू ना, आपल्या तिकडे भाजी वगैरे थंडी होऊन जाईल ना, चला ना, भेटगोट झाली असेल तर चला घरी. हो कमला वहिनी थांबा थोड्याशा. बरं हिस्सा नाही देत ना, ठीक आहे मी केस टाकतो. ठीक आहे, तुम्हाला काय करायचं ते करा. क- तुम्ही नाही अशा माणसाच्या रीतीने चालत, कोर्टाच्या नियमाने चला. ठीक आहे, कोर्ट पण सत्याचाच विजय करते, असत्याचा विजय नाही करत, हे पण लक्षात असू द्या. हा तर ठीक आहे, मग तुम्हाला जसं वाटते तसं. अं, हो हो ठीक आहे ना. हो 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 तुमचा हेकडपणा मला माहित आहे, तुम्ही हेकड बोलून राहिल्या. तुम्हाला लईच बोलायचं होतं तर मी फालतू मला असं वाटते मला लेकराला पाठवलं तुम्हाला बोलवाले. तर ठीक आहे, तुम्ही नसते आला ना तरी पण चांगलं झालं असतं. पण म्या म्हटलं बाई नंदीची जात वय बोलावू दे, पण नंदीची जात नंदीची जात दाखवून राहिली. तर ठीक आहे, काही हरकत नाही आहे. तुम्ही माझ्या घरून बिना पाणी पेल्याच्या बिना चाय पेल्याच्या गेल्या ना मला काही वाटणार नाही. नाही काय हम्म, तुमची श्रीमती दाखवत आहे ना तुम्ही, ठीक आहे चालते. आमच्या गरीबाच्या घरचं नाही चालत ना तुम्हाला, ठीक आहे चालते चालते, जाऊ जाऊ शकता, लवकर जा. पाय बरं एवढी माई वहिनी बोलून राहिली पण माया भाऊ बैल बैल म्हटलं काही नवरा बैल करून ठेवला मा वहिनीनं. तुम्हाला बैल करणं समजते काय? तुमच्या नवऱ्याला तुम्ही बैल करून ठेवलाय काय? का तुमच्या बहिणीने तुमच्या नवऱ्याला बैल त्याच्या नवऱ्याला बैल करून ठेवलाय? बैल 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 बैल. आ तुमचा नवरा असन बैल, आ चालला कवाय कुठं बोलायला लावून राहिल्या बैल बैल. राग येईन ना मी भका भका उतरवून ठेवन. ननदबाई सरकारी तीन चाले सांगून राहिली का चालल्याचा इथून, माया पारा गरम व्हायच्या आणि लवकर चालल्याचा सांगून राहिली माय बाई. आणि आता तुला जर यायचं असेल ना तर एकटी जायची, फालतू लोक घरात नको आणत जाऊ, समजलं का? फालतू लोक फालतू लोक म्हणजे त्यांनी आमच्यावर अत्याचार केले आहे, काय काय झालाय ते आम्हाला माहित आहे, म्हणून त्या लोकांना आमच्या घरात जागा नाही आहे. म्हणून प्लीज त्यांना आमच्या घरात यायचं असेल तर तू एकटी येत जाय ना, तर त्यांना आणत नको जाऊ, समजलं? आता माय बाई, आता माय बहिणी ना कोणतीच माय बहिणी, समजलं का आत्या? तू तुम्हाला जर यायचं असेल तर एकटं येत जा, आणि आणखी कोणाला आणायचं असेल तर आणखी कोणाला आणायचं जा, फक्त या गावातल्या त्या काजलला, ह्या माया आईले आणि ते आपली कोण कलावती, ह्या तिघी बायाले बिलकुल घरात नाही आणायचं, सांगितलं ना तुम्हाला, तर बस ते लक्षात ठेव जा. काऊन हो बापा काऊन म्हटलं? आ सर गावचं प्यारा आहे ना, तिघी बायानं कोणतं असे पाप केले बापा? आता ते आम्हाला माहित आहे ना कोणते पाप केले कोणते नाही, तर ते तुम्हाला कसं सांगणार आहे आम्ही? ते ना तुमच्या मनात कसं जहर भरला आहे ना, ते जहर पाहिजे एखाद्या दिवशी तुमच्या अवतीभोवतीच घुमन, लक्षात ठेवजा, तुम्ही सांभाळून राहायचा, कधी तुमच्यावर डाव पलटन काही सांगता नाही येत, म्हणून सांगून राहिली, आताच सावधानीत राहा. बरं बरं ठीक आहे ना, ठीक आहे, एकटी काय मी एकटी नेत जाईन. नका येत जाऊ ना, नका येत जाऊ. तुम्ही तुमच्या भावाला बाय बैल बैल म्हणून राहिले, हा म्हणजे बायकोचा भाड्या काय बोलायला लावून राहिला तुम्ही मले कैच्या काही बापा. ठीक आहे ना, मला सर समजते, जाऊ शकता तुम्ही, जा. पाय बरं माय मी प्रेमानच घेऊन राहिली तरी वहिनी तुम्ही फुगून फुगून फागून फागून रागात बोलून राहिल्या. नाही नाही ननद बाई, तुम्हाला खरं काय अजून माहित नाही आहे, तर ठीक आहे, तुम्हाला जसं वाटते तसं तुम्ही समजून घ्या. तुम्ही बरोबर माझ्याजवळ माफी मागायला या, माझ्याजवळ हात पाय जोडा, मी तुम्हाला माफही करून देईन, हात पाय नका जोड जा, पण सत्य परिस्थिती घेऊन तुम्ही माझ्याजवळ या, मी सांगतो मग तुम्हाला काय आहे काय नाही तर.